आप देख रहे हैं K1 news Maharashtra Jintur. शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात नावकी शिवारातील शेतकऱ्यांचे आंदोलन, चिमुकली संस्कृती मोरेची भावनिक साथ, मुख्यमंत्री रद्द करावा हा रस्ता. पूर्णा. परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यातील नावकी शिवारात होणाऱ्या प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात स्थानिक शेतकऱ्यांनी तीव्र आंदोलन छेडले आहे. या महामार्गामुळे शेतकऱ्यांची शेती जमीन जाण्याची भीती निर्माण झाली असून त्यामुळे ते भूमिहीन होण्याच्या उंबरठ्यावर आले आहे. शेतकरी आंदोलनात वृद्ध महिला आणि लहान मुलेही सहभागी झाले असून या आंदोलनाला आता भावनिक वळण मिळालं आहे. संस्कृती मदन मोरे या चिमुकल्या मुलींनी दिलेल्या प्रतिक्रिया आंदोलनातील उपस्थितांचे आणि अधिकाऱ्यांचे मन हेलावून टाकणारी ठरली. संस्कृती म्हणाली, आमच्या कुटुंबाची शेती हीच आमचं आयुष्य आहे. माझे वडील आधीच या सगळ्यामुळे त्रस्त झाले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काका, तुम्ही हा रस्ता रद्द करणार का? आम्हाला आमचं घर, आमचं शिवार परत द्या. या आंदोलनात सहभागी झालेल्या अनेक शेतकऱ्यांनी सरकारविरोधात घोषणाबाजी केली. शक्तीपीठ रद्द करा, शेतकऱ्यांच्या वाचवा, शेतकऱ्यांना वाचवा असे फलक दाखवत त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. शेतकरी नेते म्हणाले की हा महामार्ग आमच्या शेतातून जाणार आहे. आमच्या पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या जमिनी हरपल्या तर आम्हाला शहरात स्थलांतरित व्हावं लागेल. आमच्या मुलाचं भविष्य अंधारातील होईल. स्थानिक प्रशासनाने आंदोलन स्थळावर पोहोचून शेतकऱ्यांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला असला तरी शेतकऱ्यांना विरोध अधिकच तीव्र होत चालल्याचं पाहायला मिळत आहे. या आंदोलनामुळे प्रशासनाच्या आणि शासनाच्या भूमिकेकडे आता संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलं आहे. शेतकऱ्यांच्या मागण्याकडे सरकार गांभीर्याने पाहते का आणि मुख्यमंत्री यावर काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. K1 news Maharashtra, Baba Raj के साथ.
मी संस्कृती मोरे. माझं स्वप्न आहे कलेक्टर व्हायचं आणि फडणवीस साहेबांचं स्वप्न आहे शक्तिपीठ करायचं. तर तुमचं वैयक्तिक स्वप्न पूर्ण करण्यासाठी माझ्यासारख्या हजारो चिमुकल्यांच्या स्वप्नांची तुम्ही राख करणार का, हा माझा प्रश्न आहे. कारण शेती केली तर पोट कसं भरणार याचाच प्रश्न आमच्यासमोर आहे. तर शिक्षण व स्वप्न याचाच विषय कुठे येतो? म्हणून साहेब, हे शक्तिपीठ रद्द करा आणि आमच्या होळीला वाचवा.
आज तालुका पूर्णा, जिल्हा परभणी, गाव नावकी येथे संयुक्त मोजणीचा प्रोग्राम शासनानं शक्तिपीठ महामार्गाचा लावलेला आहे. पण आज आमच्या बाधित शेतकऱ्यामधून या महामार्गाला 100% आणि 100% तीव्र विरोध आहे. आज हे शासन शेतकऱ्याच्या जमिनी दिवसा ढवळ्या लुटण्याच्या मागं आहे. आज मी एक काल माननीय आमच्या जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनाताई यांची एक बाईट ऐकली. त्यामध्ये त्यांनी मुख्यमंत्र्याच्या सगळ्या बोलण्याचं, सगळ्या भाषेचं समर्थन केलं आहे. अहो आज मॅडम, आज आम्ही तुमच्याकडं जवळपास किती वेळा आम्ही तिथं आलो की या महामार्गाला सगळीकडून विरोध आहे, तुम्ही या महामार्गाचं कुठंतरी विचार करा, डोक्यात आणा, हे महामार्ग रद्द करा. शेतकऱ्याचा पूर्ण 12 जिल्ह्यामधून आमचा विरोध आहे. आणि असा असताना तुम्ही मुख्यमंत्र्याच्या दबावात येऊन म्हणा कसं म्हणा त्यांचं समर्थन करता आणि याला राजकीय विरोध असं एक तुम्ही गोंडस नाव दिले. मॅडम, आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो, राजकीय विरोध नाही, 100% जमिनीहून शेतकऱ्याकडून या महामार्गाला विरोध आहे. कारणही तसंच आहे मॅडम, आज 2-2, 3-3 एकरवर शेतकरी आला आहे आणि ह्या पण जर शेत्या जर शासनाने हिसकावून घेतल्या तर शेतकऱ्यांना पुढं जगायचं काय? आणि आज पूर्ण 12 जिल्ह्यातला शेतकरी एकत्र आला आहे आणि हे आमचं शेतकऱ्याचं स्वप्न मातीत घालून सरकारचं म्हणजे काही थोड्या काही नेत्यांचं हे स्वप्न आम्ही पूर्ण कधीच होऊ देणार नाहीत. मग याच्यासाठी आम्हाला रक्ताचं.
आज नावकी शिवारामध्ये संयुक्त मोजणी आलेली आहे. हा नावकी शिवार आहे आणि या नावकी शिवारामध्ये अगोदर आम्हाला ज्यावेळेस नोटिफिकेशन निघालं होतं एक वर्षापूर्वी या शक्तिपीठाचं, त्यावेळेस आम्ही सर्वांनी आक्षेप नोंदवले, पण त्याच्यावर सुनावणी वगैरे काहीच घेतली नाही गव्हर्नमेंटनं किंवा प्रशासनानं. आम्ही SDM ऑफिसला सर्वांनी हा शक्तिपीठ नको म्हणून सगळे निवेदन दिले होते, पण त्याच्यावर कुठलंही उत्तर आलं नाही. आणि आता डायरेक्टली संयुक्त मोजणी आलेली आहे. आम्हाला घरबसल्या नोटीस, पोलिसाचा मार, या सगळ्या गोष्टी सहन कराव्या लागायल्या. पण आमचा सक्त विरोध आहे. आमचा जीव जरी गेला, आधी खड्डे करून आम्हाला JCB करून आमच्या शेतात पुरा आम्हाला आणि नंतर हा शक्तिपीठ रेटा तुम्ही, अशी आम्हाला गव्हर्नमेंटची विनंती आहे. आमच्यासोबत कुठल्याही प्रकारच्या वाटाघाटी मध्यंतरी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की समन्वयक नेमू, शेतकऱ्याशी चर्चा करू, त्याच्या अडचणी सोडू, पण कुठलीही अडचण आमची ऐकून घेतलेली नाही सरकारनं आणि डायरेक्ट संयुक्त मोजणी आलेली आहे. यामुळे आमच्यापुढे पर्यायच राहिला नाही. आत्महत्या करावं की काय असं आम्हाला आता वाटू लागलेलं आहे. आणि जर हा शक्तिपीठ सरकारनं रेटण्याचा प्रयत्न केला तर आम्ही आत्महत्या जरूर करू आणि सर्व शेतकरी स्वतःला गाडून घेऊ. त्यामुळे सरकारला आमची विनंती आहे आणि प्रशासनातल्या सर्व अधिकारी, पोलीस अधिकारी असतील, महसूल अधिकारी असतील, वन विभाग असेल, कॅनल विभाग असेल, तर सर्वांना आमची विनंती आहे की आम्हाला सहकार्य करा आणि आमची मोजणी करू नका, ही बंद करा, शक्तिपीठ रद्द करा, नाहीतर आम्हाला पर्यायच नाही आत्महत्या केल्याशिवाय. एवढी माझी कळकळीची विनंती आहे गव्हर्नमेंटला की हा शक्तिपीठ रद्द करण्याची घोषणा करावी आणि जनतेला दिलासा द्यावा. ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुका लागल्या होत्या त्यावेळेस माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी सांगितलं होतं की शक्तिपीठ रद्द करू, परंतु त्यांनी नंतर काहीच केलेलं नाही. आजही ते सरकारमध्ये उपमुख्यमंत्री आहेत. मग त्यांना एवढी शेतकऱ्याचा कळवळा जर असेल तर त्यांनी सरकारमधून ताबडतोब बाहेर पडावं, आपला राजीनामा द्यावा आणि आपल्या सर्व आमदारांना घेऊन फडणवीस सरकारचा राजीनामा म्हणजे पाठिंबा काढून घ्यावा, अशी मी त्यांनासुद्धा कळकळीची विनंती करतो अजित पवार साहेबांना आणि त्यांना.
तर सरकार पोलीस प्रशासनामध्ये आणखीन तर काय कोणी तेवढी धमकी दिली नाही, परंतु इथं येऊन पोलीस प्रशासनासोबत येऊन संयुक्त मोजणी करण्याचा त्यांनी घाट घातलेला आहे, परंतु ती कोण्याही हालतीत आम्ही होऊ देणार नाही.
शक्तिपीठ महामार्गासाठी आमचा कडाडून विरोध आहे, कारण हा महामार्ग शेतकऱ्याच्या कोणत्या हिताचा नाही. या महामार्गाचा जे काही फायदा आहे ते काही मुठभर लोकांसाठी आहे. शेतकऱ्याला देशोधडीला लावणारा हा महामार्ग आहे. जे काही शेतकऱ्याच्या गरजा आहेत, कर्जमाफीसाठी असेल किंवा पाण्याची असेल, विजेची असेल, या गरजा पूर्ण न करता किंवा मालाला भाव देण्याची असेल, या गरजा शासन कोणत्याही पूर्ण करत नाही. आणि ज्या गरजा नाही पाहिजे त्या अधिकाराचा प्रयत्न करत आहे, कारण याच्यामध्ये त्यांचा फायदा आहे, शेतकऱ्याचा काही याच्यामध्ये फायदा नाही. त्यामुळे या महामार्गाला आमचा पूर्णतः विरोध आहे. कोणत्याही आता हे देवाचं नाव घ्यायचं, देवाचं नाव घेऊन या देवाच्या नावाखाली सगळ्या लोकांना देशोधडीला लावायचं काम हे सरकार करत आहे. 54,000 शेतकरी याच्यातून देशोधडीला सर्व कुटुंब त्यांचं उद्ध्वस्त होणार आहे. आज काही लेकरं शिक्षण शिकलेले आहेत, त्याला नोकऱ्याचा कुठेही प्रश्न मोठ्या प्रमाणात गंभीर आहे. जे काही शेतीवर उपजीविका करत आहे ते सर्व काही बेघर होऊन रस्त्यावर येणार आहेत. त्यामुळं या सुपीक जमिनी आमच्या वडिलोपार्जित जमिनी आहेत, या जमिनी आज पूर्णतः या महामार्गात जात आहेत. या जमिनी जाऊ नयेत यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी संघटित झालेलो आहोत. आणि या शासनाला आमचं सांगणं आहे की लवकरात लवकर हा महामार्ग रद्द करावा, कारण आम्ही शेवटच्या टोकापर्यंत, जोपर्यंत शरीरामध्ये रक्त आहे, जोपर्यंत श्वास आहे, तोपर्यंत आमचा या महामार्गाला तीव्र विरोध राहणार आहे. सुईच्या टोका इतकी जमीनसुद्धा आम्ही या महामार्गामध्ये आम्ही शासनाला देणार नाहीत. हे आमचं शेवटपर्यंत आमचं हे एक निश्चित आम्ही निश्चय करून या ठिकाणी उतरलेलो आहोत. हे सरकारनं लक्षात घ्यायला पाहिजे आणि हा महामार्ग ताबडतोब रद्द करावा ही शासनाला मी विनंती करतो.
साहेबांनी जेव्हा नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाची घोषणा केली तेव्हासुद्धा त्या महामार्गाला अनेक प्रकारे विरोध झाला, परंतु तो कंप्लीट झाल्यानंतर पूर्ण महाराष्ट्राला आणि खास करून त्या नागपूरपासून मग आमच्या मराठवाड्यातल्या जालना, संभाजीनगरच्या ज्या जिल्ह्यांमधून तो समृद्धी महामार्ग येतो त्यांना पटलेला आहे की ह्या महामार्गामुळे आपली समृद्धी होणार आहे, हा विश्वास पटलेला आहे. आणि मुख्यमंत्री महोदयांनी शक्तिपीठ महामार्गाच्या बद्दल सुद्धा सांगितलं आहे की तो प्रकल्प कुणावर लादला जाणार नाही. आज माझ्या जिल्ह्यातीलही शेतकरी बांधव ह्याच्या विरोधामध्ये आंदोलन करताय, परंतु सर्व शेतकरी बांधवांना मला विनंती करायची आहे की हा महामार्ग आपल्या प्रगतीचा महामार्ग असणार आहे आणि आपल्या नुकसान होईल असा निर्णय कधीही हे